हॅलो गाईज, कुकिंग टाईममध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण वांग्याचं भरीत थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. अगदी कमी वेळात हे वांग्याचं भरीत बनून तयार होतं, चवीला अगदी अप्रतिम लागतं. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी बघूया. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी एक मोठं वांगं घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये वांग्याचं भरीत बनवायचं असेल तर तुम्ही आणखीन वांगे घेऊ शकता. इथे मी एकच वांगं घेतलेलं आहे. ते वांगं मी स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. आता या वांग्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. वांग्याला तेल लावल्यामुळे वांगं चांगलं भाजलं जातं, त्यामुळे आपल्याला वांग्याला सर्व बाजूंनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. इथे वांग्याला मी सर्व बाजूंनी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. तर वांग्याला तेल लावून झालेलं आहे. आता हे वांगं आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचं आहे आणि भरीत करण्यासाठी आपण यामध्ये टोमॅटोसुद्धा वापरणार आहोत. त्यासाठी आपल्याला 2 टोमॅटो लागणार आहेत. इथे मी 2 टोमॅटो स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. आता या टोमॅटोला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण टोमॅटोसुद्धा आपण भरीत करण्यासाठी भाजणार आहोत, म्हणून टोमॅटोसुद्धा चांगले भाजले जावे यासाठी इथे मी टोमॅटोला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. वांग्याचं भरीत करण्यासाठी आपल्याला हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा लागणार आहे. त्यासाठी इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 4-5 आपल्याला लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता वांग्याला आपल्याला चिरा पाडून घ्यायच्या आहेत सर्व बाजूंनी, म्हणजे यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरची भरता येईल. आणि जेव्हा आपण वांगं भाजू तेव्हाच लसूण आणि मिरचीसुद्धा छान भाजली जाईल आणि वांग्याला मस्त असा फ्लेवर येईल वांग्याच्या भरताला. यासाठी आपल्याला वांग्याला सर्व बाजूंनी चिरा पाडून घ्यायच्या आहेत आणि ज्या आपण वांग्याला चिरा पाडून घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरची भरायची आहे. वांग्याला चिरा थोड्याशा मोठ्या पाडायच्या आहे, म्हणजे यामध्ये मिरची आणि लसूण आपल्याला घालता येईल. जर तुम्ही खूप छोटा चिरा पाडला तर यामध्ये लसूण आणि मिरची जाणार नाही. इथे आपण जी वांग्याला चीर पाडली होती त्यामध्ये मी लसूण आणि मिरची घातलेली आहे. या पद्धतीनेच आपल्याला सगळ्या चिरांमध्ये लसूण आणि मिरची घालायची आहे, म्हणजे जेव्हा आपण वांगं भाजू तेव्हा लसूण आणि मिरचीसुद्धा भाजली जाईल आणि भरताला छान फ्लेवर येईल. इथे सगळ्या चिरांमध्ये मी लसूण आणि मिरची घातलेली आहे वांग्याच्या, तुम्ही बघू शकाल. आता वांगं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे गॅसवरच आपण वांगं भाजणार आहोत, त्यासाठी मी वांगा गॅसवरती ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती वांगं आपल्याला सर्व बाजूंनी छान असं भाजून घ्यायचं आहे. आतपर्यंत चांगलं शिजलं पाहिजे. तेल लावल्यामुळे वांगं छान भाजलंही जातं आणि वांग्याची साल पण लवकर निघते. आता सर्व बाजूंनी आपण मीडियम फ्लेमवरती वांगं भाजून घेऊया. या पद्धतीने वांग्याला चिरा पाडून त्यामध्ये मिरची आणि लसूण घातल्यामुळे वांगं भाजताना मिरची आणि लसूणसुद्धा छान भाजलं जातं आणि त्याला एक फ्लेवरसुद्धा छान येतो. आता मीडियम फ्लेमवरती वांगं इथे मी छान असं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. सर्व बाजूंनी या पद्धतीने वांगं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागला तरीही चालेल, पण छान असं वांगं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधली मिरची आणि लसूणसुद्धा छान शिजला जातो.
इथे सर्व बाजूंनी मी वांगं भाजून घेतलेलं आहे. आता वांगं आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी तळणीचा जो चमचा असतो त्यामध्येच आपल्याला हे टोमॅटो ठेवायचे आहेत, म्हणजे टोमॅटो चांगले भाजले जातील, कारण गॅसवरती टोमॅटो भाजले जाणार नाहीत डायरेक्ट. त्यामुळे आपल्याला या चमच्यामध्ये दोन्ही टोमॅटो ठेवायचे आहेत आणि गॅसवरती आपल्याला हे टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटो थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत भाजायचे आहेत. पूर्ण टोमॅटो शिजले नाही तरीही चालतील. या पद्धतीने आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. इथे दोन्ही टोमॅटो मी भाजून घेतलेले आहेत. आता टोमॅटो आणि वांगं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे वांगं आणि टोमॅटो थंड झालेला आहे. पूर्णपणे थंड झालेला नाही पण कोमट झालेला आहे. आता याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. टोमॅटो चांगलं भाजलं गेल्यामुळे लगेच साल निघते आणि टोमॅटोला आपण तेल लावलं होतं त्यामुळे लगेच साल निघते टोमॅटोची आणि वांग्याची सुद्धा. आता इथे टोमॅटोची आपण साल काढून घेऊया. इथे मी टोमॅटोची साल काढून घेतलेली आहे. दुसऱ्या टोमॅटोची सुद्धा आपल्याला साल काढून घ्यायची आहे. अगदी इझिली ही साल निघते, अजिबात जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. इथे मी टोमॅटोची साल काढून घेतलेली आहे. आता वांग्याची सुद्धा आपल्याला साल काढून घ्यायची आहे. वांग्याला तेल लावल्यामुळे लगेच वांग्याची साल निघते, अजिबात वेळ लागत नाही. आता वांग्याची सुद्धा आपण साल काढून घेऊया. वांग्याला जर तेल लावलं नाही तर वांग्याची साल लवकर निघत नाही आणि वांगंसुद्धा वाया जातं. त्यामुळे वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे साल लवकर निघते. इथे वांगं आणि टोमॅटोची मी साल काढून घेतलेली आहे. आता टोमॅटो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. भरीत करण्यासाठी टोमॅटोसुद्धा भाजून घेतलं की टोमॅटोचा छान फ्लेवर भरतामध्ये उतरतो आणि एक वेगळीच चव येते. अगदी वेगळ्या पद्धतीने आपण हे भरीत बनवणार आहोत. अगदी कमी वेळात बनवून तयार तर होतंच आणि चवीलाही अगदी अप्रतिम लागतं. तुम्ही हे भरीत पोळीसोबत, भातासोबत किंवा खिचडीसोबत सुद्धा खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागतं. आता टोमॅटो इथे मी कट करून घेतलेला आहे. आता या पद्धतीने आपल्याला बारीक टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट झाल्यामुळे अगदी पटकन कट होतो. आता वांगंसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी वांगं आधी आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. कधी कधी वांगं किडकंसुद्धा निघतं, त्यामुळे वांगं कट करण्याआधी यामधलं आपल्याला मिरची आणि लसूण बारीक कट करून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण चांगलं शिजलं गेलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला लसूण आणि मिरची बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर वांगंसुद्धा आपल्याला अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचं आहे. वांगं कट करून झाल्यानंतर वांगं, टोमॅटो, मिरची आणि लसूण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कच्चा कांदा घालायचा आहे. इथे एक छोटा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा कच्चं तेल घालायचं आहे. जर तुम्हाला कच्चं तेल घालायचं नसेल तर तुम्ही इथे तेल गरम करून सुद्धा घालू शकता, पण या पद्धतीने एकदा नक्की भरीत बनवून बघा. अगदी चविष्ट भरीत तयार होतं आणि कमी वेळेत भरीत बनवून तयार होतं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं मस्त असं भरीत तयार झालेलं आहे. या पद्धतीने एकदा नक्की वांग्याचं भरीत बनवून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.